मूळ वक्त्यांनी बोललेल्या भाषणामधला खोडतोड करण्याच्यासाठी अध्यक्ष भाषण नाही, पण अध्यक्षांना मानलेली भूमिका आपण घरी परत जात जात असताना तुमच्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये असलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि आम्हाला संविधानाच्या मुळंच जिवंत ठेवलंय. आणि संविधान कशाला म्हणतात, संविधानाच्या सोबत आपण काय केलं पाहिजे हे तुमच्या मुलांच्या पदरामध्ये जर तुम्ही टाकलं नाही तर बाबासाहेबांच्या संविधानाचा अभ्यास करण्याला तुम्हाला पुढे चालून अडचण येणार आहे. आणि म्हणून तुमच्या या आपल्या या पिढीमध्ये आपण सर्वजण आपल्या आज तुम्ही एवढे आलात, एवढे माणसं कार्यक्रमाला आले, एवढे व्याख्यान ऐकलं, मात्र तुमच्या सोबत आल्यानं आलेल्या मंडळीमध्ये ज्या माणसांना व्याख्यान ऐकायला पाहिजे, ज्या तरुणांना व्याख्यान ऐकायला पाहिजे, जो आमचा वीस बावीस पंचवीस वर्षाचा तरुण, या तरुणांना या कार्यक्रमाला यायला पाहिजे, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा विचार ऐकायला पाहिजे, त्याचं प्रमाण फार कमी आहे. आणि म्हणून तुम्हाला आपल्या सर्वांनाच औपचारिकता म्हणून कार्यक्रमाला यायचं नाही, हे प्रबोधन म्हणून यायचं आहे. आपल्या या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष असलेल्या या कार्यक्रमामध्ये मी अध्यक्ष आहे, पण मित्र ही चळवळ आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही तुमच्या आमच्या जीवन मरणाची चळवळ आहे, तुमचं आमचं जीवन याच्यामध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या असलेल्या घटनेला मनुवाद्यांनी, इथल्या मनुवाद्यांनी इथल्या असलेल्या मूळ असा मनुवाद्याचा जो विचार आहे, जो जातीवाद्याचा विचार आहे, जो विषमतेचा विचार आहे, जो माणसाने माणसापासून दूर नेऊन त्याला गुलाम करण्याची भूमिका घेतो, त्या विचाराला दूर करण्यासाठी तुम्हाला संविधानाचं समता वाचणं भाग आहे, शिक्षण घेणं भाग आहे. आणि म्हणून शिक्षणामध्ये शिक्षणामध्ये टेक्नॉलॉजीचा एखादा माणूस आमचा सिव्हिल इंजिनियर झाला तर त्याला बाबासाहेब भेटत नाही. एखादा डॉक्टर झाला, हार्टचं ऑपरेशन करतो, त्याला बाबासाहेब भेटत नाही. बाबासाहेबांचा अभ्यास करत असताना तुम्हाला समाजाचं आणि घटनेचं संविधानाचं पुस्तक वाचावं लागणार आहे, तरच तुम्ही बाबासाहेबांच्या विचाराचे होऊ शकता. तुम्ही हार्ट ऑपरेशन करणाऱ्या एखादा हार्टचं ऑपरेशन करणारा आमच्या समाजातला मोठा डॉक्टर झाला तो बिमारी नीट करू शकतो तेवढी, पण बाबासाहेबांची ज्या संविधानामध्ये तुमची आमची बिमारी नीट करायचं जे गणित दिले बाबासाहेबांनी तुम्हाला आणि आम्हाला जे गणित दिलंय ते संविधानामधलं आहे, सामाजिक समतेचं आहे, माणसाला माणूस म्हणून जगण्याचं आहे, बुद्धाचा संदेश आहे. आणि बुद्धानं दिलेलं विज्ञान, बुद्धानं दिलेलं निसर्ग, बुद्धानं माणसाने माणसानं कसं जगावं त्याचा मार्ग सांगणारा मार्ग त्या बुद्धाच्या संविधानातला जो बुद्धाच्या तत्वज्ञानामधला संविधानामध्ये पूर्णची पूर्ण आहे. आणि म्हणून तुम्हाला आपल्या मुलांच्यासाठी, माझा मुलगा इंजिनियर झाला, माझा मुलगा डॉक्टर झाला, माझा मुलगा I S झाला, माझा मुलगा I P S झाला, या सर्वांचं मी अभिनंदन करतो. पण मित्रो, त्यासोबत त्यांनी बाबासाहेबांचे पुस्तकं किती वाचले, बाबासाहेबांचा विचार किती आपल्या घरात आणला हे त्या पोराला विचारा. नसन तुम्ही विचारत नसाल तर वाचायला लावा, सांगायला लावा. आणि म्हणून आजच्या दिनानिमित्त आपल्या महिला सर्व पदावर आहेत. आपल्या जालन्यामधली तहसीलदार पवार नावाची तहसीलदार आहे, आदिवासी समाजाची आहे, शान आहे. आपल्या तालुक्यामध्ये एक बाई आदिवासी तहसीलदार काम करते, खरं पाहिजे त्यांची शान आहे. आणि या शानमध्ये महिला सुद्धा फार अग्रेसर आहेत, आपले सर्व लोक अग्रेसर आहेत. या मंचकावर उपस्थित असलेले आमचे अध्यक्ष आहेत, आमच्या वकील संघाचे अध्यक्ष आहेत शिवाजीराव आदमाने, आमच्या चळवळीमधले बाब बाळासाहेबांच्या पासूनच्या सुरुवातीपासूनच्या आमच्या चळवळीमधले आहेत. या शिवाजीरावाला खरं पाहिलं तर मी मिटिंगचा मी अध्यक्ष होतो आणि मी म्हणलं शिवाजीराव काही करा पण तुम्ही व्याख्यानमालेचे अध्यक्ष व्हा. आणि त्यांनी तेवढ्या मोठ्या त्यांच्या असलेल्या एवढ्या मोठ्या वयाच्या कामाच्या याच्यामध्ये ह्या व्याख्यानमालेचं अध्यक्षपद स्वीकारलं. आम्ही आम्ही सर्वांच्या वतीनं तेव्हा अभिनंदन केलं, आजही करतो. त्यांचे कुमठेकर सर हे प्राध्यापक आहेत, लेखक आहेत, चांगलं लिहितात आणि त्या ज्याच्या एवढा मोठा विद्वान माणूस आपल्यासोबत आपल्याला भेटलेत त्यांचंही मी खरं पाहिलं तर मी अध्यक्ष म्हणून नाही करत, मी व्याख्यानमालेच्या असलेल्या या संपूर्ण भूमिकेमधल्या तुम्हाला पदावर घालण्याच्या कामामध्ये मी होतो, त्याच्यासुद्धा अभिनंदन करतो. सर्वात महत्त्वाची बाब असे, सरांनी आपल्यासमोर आपल्या व्याख्याता असलेल्या सरांनी आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं बी जे पीनं आपल्या देशामधल्या आपल्या सर्वांना मनुवाद टाकण्याचं, मनुवादाच्या नावाखाली विषमता कशी आणता येईल, देव कसा आणता येईल, देवाच्या नावाखाली त्या असलेल्या कॉम्प्युटराईज असलेल्या फोटोचं ध्रुवीकरण कसं आहे, ह्या साऱ्या भूमिका त्यांनी मांडल्या आणि त्यांनी बा या आजच्या या व्याख्यानमालेला न्याय दिला, त्याचं मी अभिनंदन करतो. मी अध्यक्ष म्हणून आपल्यासमोर सारे माणसं गेल्यावर खुर्च्याला का होत नाही, मी बोलतो त्याने ऐकून घेतलं आणि आमच्या चळवळीतले सर्व आहेत.